सोयाबीनला आठ हजार पाचशे तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी विजयकुमार घाडगे पाटील गेल्या चौदा दिवसापासून आमरण उपोषणावर बसले होते. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विनंती व शेतकऱ्यांच्या विनंतीवरून आज विजयकुमार घाडगे पाटील यांनी त्यांचा बेमुद्दत उपोषण स्थगित केलेले आहे. काय त्यां हे सगळी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत विजयकुमार दादा आहेत. दादा, हे सगळं आज तुम्ही उपोषण सोडले, काय तुमची मागणी होती?
शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, हे दोन विषय घेऊन आम्ही गेल्या चौदा दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करत होतो. परंतु मागील काही दिवसामध्ये राज्याचे कृषी मंत्री यांच्यासोबत आमच्या मराठवाड्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ भेट घेऊन या मागण्यासंदर्भात चर्चा झाली, परंतु या विषयाकडं राज्याचे कृषी मंत्री गंभीर गांभीर्याने त्यांनी घेतलं नाही आणि संवेदना कुठल्याही नाहीत या लोकांना. शेवटी सत्ता सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता ही समीकरणं त्यांना जुळवायची आहेत. आता निवडणुका समोर आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांची मतांची आकडेवारी, त्यानंतर जागा वाटप, तिकीट वाटप ह्यात त्यांना वेळ आहे, वेळ नाही वेळ नाही आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्यांना सोडवायला म्हणजे कुठलाच वेळ नसल्यामुळं मी चौदा दिवस वाट बघितली या लोकांची. मला त्यांनी आठ दिवस मागितले होते, मी आठ दिवस दिला. आठ दिवसातही त्यांचा काही निरोप नाही. काल खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री आणि कृषीमंत्री उदगीर मतदारसंघात होते. उदगीरमध्ये त्यांचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला आले. त्याच मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे हे पण मला भेटले. त्यांनी मला आश्वासित केलं होतं की मी दोन दिवसात बैठक लावतो, तेही गेले, ते तिकडेच गेले. म्हणजे यांना काहीही देणे घेणं राहिलेलं नाही. यांना फक्त त्यांचे त्यांची वोट बँक फिक्स करत जायचं आहे आणि महाराष्ट्रभर फिरायचं आहे. परंतु त्यांचा जो काय आहे गैरसमज आहे, राज्यातला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल, या विषयानं म महाराष्ट्रातली जनता एवढी प्रचंड वैतागली आहे तुम्हाला, तुमचा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही.
काय भूमिका असणार येणाऱ्या काळात?
नाही, आता मी आज उपोषण सोडायचा निर्णय घेतला. आम्ही आज शेतकऱ्यांच्या हातानं उपोषण सोडले. मला माननीय मनोजदादा जरांगे पाटलांचाही फोन आला, त्यांनीही मला आग्रह केला की आपण उपोषण सोडलं पाहिजे, कारण हे सरकार ऐकतच नाही. कारण पाटलांनीसुद्धा स्वतःच उपोषण सोडलं, सरकारनं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं.
त्यानंतर आज माझ्यावर तीच वेळ आली. देशाचे गृहमंत्री राज्यात येऊन सांगतात असल्या उपोषणाकडं, अशा आंदोलनाकडे लक्ष देऊ नका, त्याचीच अंमलबजावणी राज्य सरकार करते. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्यांनी या समाजानं जर अंमलबजावणी करायचं ठरवलं ना साहेब, तुमचा काय म्हणजे नायनाट होऊन जाईल, नायनाट राज्यात. आणि त्याची आज नांदी सुरू झाली महाराष्ट्रात.
आता ही तुमचं राजकीय स्टंट आहे असं काही लोक आरोप करताय तुमच्यावर.
या लोकांकडे मी लक्ष देत नाही. तुमचा कर्तृत्व काय? तुम्ही जे मला आरोप करताय, माझ्यावर आरोप करणारे जे लोक आहेत किंवा जरांगे पाटलावर जे आरोप करणारे लोक आहेत, हा तुम्ही तुमचं कर्तृत्वातून बोला, आम्ही आमच्या कर्तृत्वातून कर्तृत्वातून बोलतोय. राजकीय स्टंट असताना चौदा दिवस बसत नाही तर माझं काय परिस्थिती होती इथल्या मीडियानं, इथल्या शेतकऱ्यांनी, इथल्या सगळ्या औषकरांनी बघितलेलं. मी परवाला तर माझी अवस्था अशी होती, मी म्हणजे अनकॉन्शियस झालेला बाहेर निघतो का नाही ही परिस्थिती माझी होती. तुम्ही ह्याला सुद्धा स्टंट म्हणता. ठीक आहे, जस त्याच्या बौद्धिक क्षमतेचा विषय आहे, त्यांनी कोण काय विचार करायचा, लोकशाही आहे, त्यामुळं व्यक्ती स्वातंत्र्य असल्यामुळं आपण त्या लोकांना बोलू शकत नाही. आरोप होत राहतात का जो
मनोज दादा बी आता ह्या विषयावर जास्त लक्ष देऊ लागले, शेतकऱ्यांचे प्रश्न.
नाही. एक लक्षात घ्या, शेवटी आम्ही कुणब्याची पोर आहोत. आरक्षणाची मागणी कुणबी मराठा म्हणून द्या, मग हे पण कुणब्याचंच म्हणणं आहे ना. दुःख एक आहे, मागण्या एकच आहेत आणि लढाई पण एकच आहे. आणि जर ताकद एक झाली मग सोपं नाही.
मग येणाऱ्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्र फिरणार,
हो, का नाही फिरायचं? का ह्यांना सोडला लाडक्या बहिणीचे कार्यक्रम घ्यायला, वेगवेगळ्या राजकीय नट्या आणून त्या परळीत नाचवायला? हा महाराष्ट्र सर्वसामान्य जनतेचा, महाराष्ट्र शेतकऱ्यांचा आहे, महाराष्ट्र आमचा आहे. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. त्यांनी बारा बलुतेदारांसाठी महाराष्ट्र खुला करून सोडलेला आहे, कोणीही फिरू शकतो.
सरकारला काय आव्हान असणार?
आता काय आव्हान करायचं सरकारला? सरकारनं फक्त शेतकऱ्यांशी ना समाजाशी दोन हात करायला तयार राहावं. येणाऱ्या विधानसभा सभेत तुम्हाला पाणी पाजल्याशिवाय राहणार.
नक्कीच सरकारने याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावी अशी मागणी अनेकांच्या माध्यमातून होत आहे आणि उपोषणकर्त्यांनीही आता सरकारला इशारा दिलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये विधानसभेवर याचा काय परिणाम होईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं राहील. Asif Patel, news state Maharashtra, Ausa, Latur.